और सब सामने बा- थोडं बाजूला सारखं सगळं थोडं थोडं बाजूला. चौकशी चालू आहे, अधिकारी आलेले. हा बा, हा बा, इकडं साईदामत बाईचं घर.
इकडे दादारावचं घर.
थांबा थांबा, जिथून रोड गेला तिथं आहे.
इथं
साईदामत बाईचं घर. हा, तिथे कसं पहिलं पहिला आहे. नाही, नाही, तुम्ही रोड जिथून बनवला तिथून चालू.
हे जागेवर.
तुम्ही जी रस्ता आता ही अनिल मस्केचं घर आमचं चुलत्याचंच आहे. हा.
अमर पर्व मस्के आणखी त्याच्यामध्ये दोन आहेत.
तिथं हा घर झालं, लोकेशन चालू आहे, लोकेशन चालू आहे.
हे झालं. चला, हे हे कोणाचं आहे?
चौकशी चालू आहे.
समसू.
नाही नाही, थांबा. हा हा, इथं शमशुबाईचं घर. हा, नाही नाही, हा इथं शकील, शेख शकील यांचं घर घ्या.
थांबा, हे कोण काय?
शेख शकील यांचं घर घ्या.
बाहेर फेकायची का काढून? आधी आधीमध्ये आधीमध्ये मागासवर्गीयाची घर आहेत.
नाही नाही, इथं शेख शकील यांचं घर घ्या. नाही नाही, सुधाकर मस्केचं घर नाही इथं.
शकील कुठे आहे?
हा, इथं.
कोणतं हे?
हा, हा, हा.
आणि हे कोण हे कोण आहे?
थांब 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 बरोबर.
त्यांना
बीड जिल्हा समाज कल्याण विभागाच्या वतीने अंबाजोगाई तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत सायगाव, या सायगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून दलित वस्तीमध्ये काम करण्यासाठी सात लाख रुपयाचा लक्ष निधी मंजूर केला आणि त्या सात लाखात रोड बनवण्याचं काम सायगावमध्ये झालं. सायगावचा रोड आंबेडकर नगर असं असं ठरावामध्ये नोंद करण्यात आलं, परंतु त्याचं लोकेशन नाही दिलं. आणि आपण ज्या पॉइंटला उभा आहे त्या ठिकाणी सायगावमधली मोठी पाण्याची टाकी आहे, हाच तो रोड आहे आणि ह्याच रोडवर कसलाही ना ठरावात लोकेशन नाही ना अं, हे नाही. मग ह्या रोड जे रोड झालेला आहे तोही बरोबर झाला नाही. या रोडची संबंधित चौकशी करावी, तक्रार करावी या उद्देशानं या सायगावचे रहिवासी ॲडव्होकेट बाबासाहेब मस्के आपल्या सोबत आहेत. त्यांची नेमकी काय तक्रार आहे आपण त्यांच्यामध्ये जाणून घ्या. मस्के साहेब, नेमकी काय तक्रार आहे आपली?
सर, इथं सायगावमध्ये संबंधित सरपंच, ग्रामसेवक आणि त्यांचे काही सदस्य यांनी सायगावमध्ये आंबेडकर नगर असा म्हणून दलित वस्ती म्हणून ठराव घेतला. परंतु ते ठराव घेत असताना आंबेडकर नगर नेमकं सायगावमध्ये कुठं आहे आणि जी रोड बनवायचा आहे त्याचं लोकेशन ठरावामध्ये घेतलं नाही. एक पार ठराव ब- बनावट ठराव पारित करून त्यांनी अधिकाऱ्याकडे पाठवला आणि त्याचे पैसे मंजूर करून घेतले. आणि तो रोड जेव्हा ठराव घेतात, एक कायदेशीर प्रक्रिया असते त्याची, ठराव घेत असताना सुरुवातीचा बिंदू, मध्यबिंदू आणि शेवटचा बिंदू ह्या तीन टप्प्यामध्ये त्याच्या आजूबाजूला सर्व दलित समाज किंवा नवबौद्ध समाज किंवा बौद्ध समाज असायला पाहिजे.
अशा कंडिशन मध्ये ती रोड तुम्हाला समाज कल्याण मंजूर होत असतो. परंतु ही वस्तुस्थिती सायगावचा सरपंच, ग्रामसेवक आणि काही सदस्य ज्यांनी की ठराव सूचित केला यांनी सत्य परिस्थिती लपवली आणि तो जो रस्ता आहे तो भारत रस्ता, भोकरंबा रस्ता, ह्या रोडवर जी की ग्रामपंचायतीच्या हद्दीत नाही आणि ज्या ठिकाणी हा रोड त्यांनी बनवलाय तिथं आंबेडकर नगर अस्तित्वात नाही.
अच्छा.
अशा परिस्थिती
म्हणजे या भागात अं, दलित समाजाचे कुठं कोणाचे घर नाहीत का इथं कोणाचे?
आता जेवढा बी रस्ता आहे, हा आता मी तक्रारीमध्ये नमूद केलं, पण अनिल मस्केच्या घरापासून त्याच्या फक्त भिंती, एका भिंतीपर्यंत चार फुटापर्यंत रोड आला.
हम्म. हम्म.
तिथून पश्चिमेपासून ते पूर्वेकडे रोड त्यांनी आणला.
बरोबर.
तर त्या पूर्वेच्या रोड पश्चिमेपासून ते पूर्वेला एकही दलित समाजाचं किंवा बौद्ध समाजाचं घर नाही.
हम्म.
आणि नियमानुसार ह्याच्यामध्ये जी ठराव पारित केलेला आहे ग्रामपंचायतीने, त्या ठरावामध्ये लोकेशन कुठंच नमूद केलेलं नाही.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये जी आता ती आदेश पारित हे झालं, त्यांना काम मिळालं.
शासनाचा आदेश काय म्हणते, शासनाचा जी आर काय म्हणते, म्हणजे जे सात लक्ष जे मंजूर झाले तर तर ते दलित वस्तीमध्येच अं, काम करणं आवश्यक आहे.
हा हा येस, की शासनाचा जो नियम आहे तो काय नियम म्हणतो की संबंधित काम ही
तर शासनाचा जी आर काय म्हणते? हम्म. दाखवा दाखवा आमच्या.
हो का, हा नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस चा शासकीय मान्यता आदेश आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये कॉलम नियम नंबर चौदा, पंधरा आणि सोळा ह्याच्यामध्ये वाचून दाखवतो.
वाचून दाखवा.
त्याच्यामधला नियम सांग, चौदा नंबरचा नियम सांगतो. खाली जी कामे हाती घेण्यात आली आहेत ती त्या दलित वस्तीमध्ये होतील याची खात्री करावी.
हम्म.
त्या कामाचा उपयोग सदरच्या गावातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांना होईल याची दक्षता घ्यावी. त्याच्यानंतर नियम पंधरा सांगतो त्याच्यातला, या योजने या योजनेखालील मंजूर झालेली रक्कम इतर कोणत्याही कामासाठी खर्च करता येणार नाही.
बरोबर.
त्याच्या पुढे बघा महत्वाचं सांगतो त्याच्यामध्ये, किंवा कामाचे ठिकाण बदलता येणार नाही. त्याच्यामध्ये नियम नंबर सोळा सांगतो, सदरचे काम दलित वस्तीत दलित वस्तीतील लोक लोकांकरिता करणे अपेक्षित असल्यामुळे इतर इतरत्र दुसऱ्या ठिकाणी होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याच्यामध्ये ह्याच्यात जो आहे हा जो आदेश आहे त्याच्यामध्ये वीस नंबरचा जो नियम बघितला, हा वीस नंबरचा नियम आहे, त्याच्यामध्ये सगळं आले. या योजने या योजनेखालील मंजूर कामे ही अनुसूचित जाती वस्तीमध्ये होणे बंधनकारक आहे.
हम्म.
प्रशासकीय प्रशासकीय मंजुरी आदेश प्राप्त झाल्यानंतर झाल्यानंतर संबंधित कामाचे वर्कआउट देण्याअगोदर मंजूर काम दलित वस्तीमध्ये होत आहे व त्या ठिकाणी यापूर्वी या योजनेअंतर्गत अंतर्गत अथवा इतर योजनेतून काम झाले नाही याची खात्री करून करून कामाचे वर्क मार्कआउट करण्या करण्यात यावं. ही काम जी होतं, संबंधित शाखा अभियंता जी होते, ज्यावेळेस इथं मार्कआउट करण्यासाठी आले त्यावेळेस त्यांनी खात्री करून तो रिपोर्ट देणं आवश्यक होतं, परंतु असं कोणतीच गोष्ट त्यांनी केलेली नाही.
हम्म. आवश्यक होता. हम्म.
सरपंच, ग्रामसेवक आणि इतर काही जी संबंधित लोक आहेत यांच्याशी संगनमत करून शाखा अभियंत्यांनी हे चुकीचं मार्कआउट केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता ज्या जी नियम सांगतात की प्रारंभ बिंदू, मध्यबिंदू आणि शेवटचा बिंदू, ह्या बिंदूमध्ये जे आहे तिन्ही ह्याच्यामध्ये ही लोक दाखवणं आवश्यक आहे इथं समाज आहे किंवा नाही आहे, असं काहीच घडलेलं नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ही काम जी केलेलं आहे चुकीचं आहे, नियमबाह्य आहे आणि विशेष करून ही काम शासनाला फसवून आणि दलित समाजाची फसवणूक करून केलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ही आम्ही जी त्यांनी जी तक्रार दिली त्या तक्रारीच्या अनुषंगाने समिती नियुक्त झालेली आहे. त्यांनी आजच्याच आजच्याच दिनांकात अकरा वाजाचा टाइम दिलेला आहे, ते थोड्याच वेळात येतील, पण कामाचं सत्य परिस्थिती समोर यायला पाहिजे. हे जी काम तिचं केलेलं आहे असं माझं म्हणणं आहे. आणि ही सत्य आणि समिती घर
आणि त्यानुसार समिती येत आहे.
इथं सार्वजनिक शौचालय आहे, या जाय जायला नको का रोड?
पाहिजे, वस्ती पाहिजे.
हो साहेब, पुढचं प्लॉट बघा, मागासवर्गीयाचे प्लॉट आहे पुढं.
आणि ज्या तिकडे शेवटचं बिंदू आहे तिथं कुणाचंच घर नाही.
बाकीच्या घरात त्या वाहन जाऊ द्या.
त्या भलापर्यंत यावं लागेल तुम्हाला.
ओके ओके, चला.
तुम्ही अजून मागणी करा, अजून तुम्हाला रोड
यांना बोला साहेब.
आम्हाला तिकडचा रोड बनवून पाहिजे आणि आम्हाला मागणी एक रोड बनणं व्हायला नाही पाहिजे सर.
तिथं पुढे कुणाचे घर नाही साहेब.
आम्हाला एक तर पहिली वेळ आहे रोड व्हायला, पाणी सगळं सुविधा पाहिजे गावामध्ये.
हा.
ती पुढचं बघायचं.
इथं आंबेडकर चौक नाही, नाही नाही कुठं चौक, कुठं चौक नाही, कुठं चौक नाही, नाही नाही घर बांधणार
घर बांधणार काम चालू आहे,
मेरी बात सुनो, नाही, नाही, इथं कुणाचं तसं नाही जमत.
काम चालू आहे साहेब.
इथं घर आहे का मला दाखवा, इथं शेवटचं घर आहे का दाखवा, घर पाहिजे. हा. अरे घाल ना इथं, इथं इथं घर दाखवा, इथं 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 आहे का नाही, पुढचं नाही, इथं आहे. हा हा आणि इथं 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 ह्याच्या पुढे हा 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 हम्म
काम चालू आहे, बंद पाडू नका.
हम्म
एक तर रस्ते नाहीत गावाला,
काम कुणी बंद पडे नाही. हा
बघा, कोणी बी बंद पाडलं नाही कामात, थोडं शांत राहा.
काम कुणीच कुणाचं बंद पाडलं नाही. रोज एक काम करा ना. हा साहेब, शेवटच्या बिंदूला कुणाचंच घर नाही.
चल.
पंचमा नाही साहेब, नाही.
शेवटचा फराक बघा.
हम अच्छा काम करो, हमारा ये बोल रहे ना, हम तुमको इतने दिन कभी एक शब्द से बोले बात के तो
बरोबर बरोबर. नाही, कधीच नाही, ते तुमचा अधिकार.
हाँ?
बस नका पगड़ी वाले.
लोकशाही है ये.
हाँ, बिल्कुल.
हमने तकरार दिए बोले हम जातिवाद कर रहे हैं, ऐसा है. हमने तकरार दिए तो हम हम बोले तुमने पैसे मांगे, खंडनी मांगे. अरे तुम घर में तुम्हारा कुछ खाने को नहीं, हम बोले खंडी खंडनी मांगे.
काय देणं जे हो गया हो गया.
नाही, मारू दे जरा. नाही, थांब रे, मारू दे. होय का? नाही, मारू होत नाही. मारू, मारू ना. मारू मी तक्रार मारू दे. हा, मारू ना. कसं मारू दे? हा.
तक्रारदार नाव सांगा तुमचं.
त्यांना इकडे घ्या बरोबर, तणाव करा तुम्ही.
बाबासाहेब लिंबाजी मस्के. हा?
काम करल ना यार, क्या कर रहे?
बाबासाहेब लिंबाजी मस्के.
बंधू,
त्यांना बोलो, हिंदू तायाची बोलो.
बाद पुन्हा अधिकाऱ्यासमोर सांगा, तुम्ही पुन्हा अधिकाऱ्यासमोर मत मांडा. पुन्हा हा तुम्ही तुमचं मत मांडा ना अधिकाऱ्यासमोर. नाही नाही नाही.
नाही, नाही, मार तर बोललो.
प्रत्येक सर, अंबाजोगाई तालुक्यात सायगाव ग्रामपंचायतच्या वतीनं सात लक्ष रुपयाच्या कामाच्या चौकशीसाठी आपण या ठिकाणी आलात, प्रत्यक्षात पाहणी केली, काय वाटते आपणास?
कैची हम आलो.
नाही, आता जी आपण आम्ही चौकशी केलेली आहे ती आमची धारूर पंचायत समितीची सर्व टीम आलेली आहे. आम्ही सर्व रेकॉर्ड तपासलेला आहे आणि आता रोडची पाहणी सुद्धा केलेली आहे. तो आता आमचा लवकरच आम्ही दोन चार दिवसामध्ये त्याचा अहवाल तयार करू आणि तो अहवाल आम्ही वरिष्ठांना सादर करू.
कारण सायगाव ग्रामपंचायत बरोबरच अंबाजोगाई पंचायत समितीच्या अधिकाऱ्यावर हा ठपका आहे आणि त्यामुळेच अंबाजोगाई तालुक्यातले अधिकारी या समितीमध्ये कुणी नसावेत असं जिल्हा अधिकाऱ्यांनी म्हणजे जिल्हा समितीने सांगितलं आम्हाला.
नाही नाही नाही. हो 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 हो
त्यानुसार आपण संपूर्ण आलात. आता प्रत्यक्षात आपण पाहणी केलेली आहे, त्याचा अहवाल साधारण किती दिवसात येईल?
हो. एक दहा दिवसाच्या आतमध्ये अहवाल देऊ आम्ही.
आपण सायगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी आहात. सायगाव ग्रामपंचायतच्या अंतर्गत समाज कल्याण विभागाचा सात लक्ष रुपये निधी हा दलित वस्तीत न वापरता इतरत्र वापरला गेला अशा प्रकारचा ठपका ठेवण्यात आला आणि म्हणून समिती आज आपल्या सायगावमध्ये दाखल झाली आणि त्यांनी पाहणी केली. आपण ग्रामविकास अधिकारी काय नाही?
तक्रारीच्या अनुषंगानं आज समितीने चौकशी केलेली आहे आणि संबंधित मी हजर आलो चौकशीला आणि संबंधित कागदपत्राची पूर्तता केलेली आहे.
कैलास भाऊ मस्के, आपण सायगाव ग्रामपंचायतचे सरपंच आहात. आपल्या कार्यकाळात समाज कल्याण विभागाचा जो निधी आलेला होता तो दलित वस्तीतच वापरणं आवश्यक आहे, परंतु असं न करता आपण इतर ठिकाणी वापरला गेला अशा प्रकारचा आपल्यावर ठपका ठेवण्यात आलेला आहे आणि यानुसार आज समिती सायगावमध्ये दाखल झाली आणि त्यांनी प्रत्यक्षात पाहणी केली. आता ते समितीचा अहवाल वरिष्ठाकडे निश्चित जाईल. आपणास काय वाटते?
नमस्ते, मी सरपंच सायगाव, एस सी समाज. एस सी समाजाचा सरपंच असल्यामुळे पण त्याच्यामध्ये कसं माहितीये का, आता सात लाख रुपये बजेट आलं दलित समाजासाठी. दलित समाजाचं ज्यावेळेस मीच दलित समाजाचा सरपंच असला ना असल्यामुळे बी अगर मी इतर समाजाच्या मध्ये कसा रस्त्याचा निधी वापर करतो, कारण तिथं माझा समाज आहे म्हणूनच मी ते रस्ता बनवला असेल.
ह्या रस्त्यावर जी आहे सार्वजनिक तिथं शौचालय बनवलं, तिथं बोर आहे त्या टाकीच्या खाली दलित समाज म्हणून बोर दिलेला आहे. ती रस्ता पण तिथंच आहे. रस्ता बनवला समाजाला तिथून बोरवरून पाणी आणण्यासाठी तकलीफ होत होता. काही लोकांना तिथं जाण्यासाठी म्हातारा माणूस कुणी जात येत असताना पडला वडला तर ते आपल्या पुस्तक यायली ती गारात सारखी सारखी. पण सार्वजनिक शौचालय तिथं असल्यामुळं ते बी समाज सगळ्यासाठीच केलेलं होतं. पण ते रस्त्यावर मी चालत असताना काल परवाशी चिखलामध्ये लहान लेकर पडला होता. तर त्या पडल्याच्या नंतर ते लोक आमच्यापाशी आले. ते रस्त्यावर त्या रस्त्याची परिस्थिती अशी आहे की नागडे लेकर आणि म्हणजे पडले होते त्या हिशोबाने की लोकांनी असं चौकशी केली किंवा ते आम्हाला असा रस्ता बनवा ते तसं बनवा. तर माझा समाज तिथं असल्यामुळं ते लोक आम्ही ते बांधूभाऊ सगळे एकच आहेत. मुस्लिम समाज किंवा आम्ही दलित समाज असल्यामुळे मराठा समाज बी तिथंच आहे. जाणं येण्याची आमची जी गोष्टी आहेत किंवा सगळा समाज असल्यामुळं की माझा समाज तिथं भरपूर आहे, दलित समाज आहे, मुस्लिम समाज, ते जाण्या येण्यासाठी आम्ही ते रस्ता बनवलेला आहे. पण त्याच्यामध्ये सुरेश धस आणि रफिक कुरेशी आणि बाबासाहेब वकील ही दोघ जण मला बाबासाहेब जे आहेत ते आणि वकील आपलं ना कुरेशी साहेब जे आहेत ते रस्त्यामध्ये मला अडवून हार बारले, दोन वेळेस मला अडवून सांगितलं किंवा ते काम केलंस तू सगळं खरं आहे, आता तू आम्हाला काय देणार आहेस का नाही. मग हे दोन तीन वेळेस आम्हाला धमकी दिलेली आहे रफिक कुरेशीने आणि बाबासाहेब वकील ते दोघ जण मला बार बार दोन तीन वेळेस मला धमकी दिलेली आहे की तू असं नाही केलंस की तुझं पद ओढून म्हणून माझी माझ्या संगत असं आज दोन तीन दिवसांनी चालू खेळ केलेला आहे. माझा पदाचा गैरवापर व्हायला असं व्हायला मला त्रास खूप खूप दिले तिने.
त्यांचं नाव सांगा.
आणि सुरेश धस अण्णाचं नाव सांगून बार बार वेळेस की की आपल्याला बार बार ते आमच्या पैसे तक्रार दिले की चुकीनं असं केला ते तसं केलं, अर्ज दिले पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे सुरेश धस अण्णाच्या ह्याच्यावरती हा लेटर पॅडनं की जे
माहिती काय ते बी नाही. विचारलं, विचारणा केलं त्यांना माहितच नाही.
ते विचारलं तर ते बोलले की आम्हाला काय माहिती नाही गडी, ह्या गोष्टी झालेल्या आहेत.
नाही, मुळात काय आपल्या कार्यक्रमात विकास होत आहे ह्याच्यात शंका नाही, परंतु समाज कल्याण विभागाचा जो निधी आलेला आहे तर त्या ठिकाणी आंबेडकर नगर असा उल्लेख आहे, आपल्या ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये तसा उल्लेख आहे.
आहे आहे.
परंतु ज्यावेळेस आपण काम करतो तर त्या भागातल्या लोकेशन प्रमाणे त्या ठिकाणी कुठेही लोकेशन आम्हाला पाहायला मिळालं नाही किंवा इंजिनियर साहेबांनी जे अंबाजोगाई पंचायत समितीच्या
हो. जे समोर अर्जदार समोर आहे, अर्जदार घर आहे, घरातले दोघं तिघ जण आलेले आहेत तिथे समोर बसलेले आहेत. ते दोघा तिघा जणांना आम्हाला अर्ज दिलेला आहे, दोन तीन वेळेस तीन वेळेस अर्ज दिलेले आहेत आपल्या ग्रामपंचायत की बाबा आम्हाला असा असा रस्ता बनवून द्या, आमचं समाज तिथं तुम्ही सर्व सर्व जाग्यावर तुम्ही रस्ता बनवला, दलित वस्ती खाल्ला, सगळं समाज बनवला.
ग्रामसभे छब्बीस जानेवारीच्या ग्रामसभा तुम्हाला ते मागणी केली त्या लोकांनी,
बाई आपलं इकडे वडील लोक आहेत मग ते बी लोक बार बार मला टॉर्चर करायले किंवा ते आम्हाला रस्ता बनवून दे, ते आम्हाला रस्ता बनवून ते त्यांना अर्ज दिले तीन वेळेस, त्या तीन वेळेस अर्ज दिल्याच्या नंतर नंतर आम्ही ते काम केलेलं आहे.
समिती आपण समितीला ते अर्ज त्यांचा मागणीचा अर्ज दिलेला आहे
आराखडा तयार झाला त्याच्यामध्ये.
सगळे डॉक्युमेंट समितीला दाखवून दिले.
आणि ग्रामपंचायत ग्रामसभे दोन हजार सव्वीस जानेवारीचा ग्रामसभेमध्ये ते ठराव घेतलेला ते बी समितीला दिलेला आहे. दिलेला आहे.
लोकेशन नाही,
लोकेशन आहे.
आंबेडकर
आंबेडकर नगर दिलेला आहे.
तिथं काय विषय आहे?
हा, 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 ठीक आहे.
ही सायगाव म्हणजे मुस्लिम बहुल्य समाज आहे, बरोबर आहे.
हो.
तिथं आमचे अं, दलित बंधू, बौद्ध बंधू, आंबेडकर समाजाचे लोक आहेत, ते कमी प्रमाणामध्ये आहे. म्हणजे कसं ते दहा मुस्लिम लोकांचे घर, एखादा आपला त्यांचा वाडा, त्याच्या एससी समाजाचा वाडा, त्याच्यानंतर दोन वाडा सोडले की एखादा ह्यांचा भाऊबीजला एक दोन तीन फॅमिली जे होते ह्या म- दलित समाजाचे, त्याच्यावर पण वाढला त्यांचा. पण ते लोक इतर वैयक्तिकच किंवा सेपरेट गावाच्या न राहता आमच्यामध्ये मिसळून राहायला लागले आहेत. पण त्याच्या त्यांना त्या मिसळून राहिल्यामुळं दलित समाजाच्या जे काही योजना शासनाने दिलेल्या आहेत त्या योजनापासून त्यांना वंचित तर ठेवता येणार नाही ना मला. आम्हाला ते करावंच लागेल किंवा शासनानं मार्गदर्शन करावं आम्हाला की बाबा तिथं पंचवीस घर, तिथं म्हणजे शंभर घर मुसलमानाचे आहेत तर पंचवीस घर दलित लोकांचे आहेत. त्या पंचवीस घराच्या त्यांच्या टक्केवारीनुसार त्यांना ग्रामपंचायतला बजेट आलेलं आहे. त्यांच्या पर्सेंटेज, समाजाचं जे पर्सेंटेज आहे आमच्या गावामध्ये त्याप्रमाणे बजेट आलेलं आहे. ते बजेट आम्हाला कुठं वापरता यावं? मग तिथं तर दलित वस्ती आहे, त्यांचे घर आहेत, त्यांचे पीटीआर आम्ही पुरावे दिलेत सगळ्यांचे. हा?
मग आता समितीने आपल्याला काय प्रश्न विचारला?
समितीनं आम्हाला विचारलं की तुम्ही हे जे काम केलं तर ते अं, पहिलं तर म्हणलं की लोकेशन टाकलंय का, तर आम्ही म्हणलं तिथं लोकेशन टाकता येत नाही, त्याची टेक्निकल अडचण होती. एक टेक्निकल अडचण म्हणजे कसं की आंबेडकर नगरमध्ये कुठेही करावा असा आम्ही ठराव घेतलेला होता. आणि ग्रामसभेचा ठराव जे आहे तर ही म्हणजे ग्रामपंचायत स्वतःमध्ये एक शासन आहे आम्ही गाव लेवलचं, आम्ही स्वतः ते ठराव घेतला, तिथं प्रस्ताव दिला, त्याला प्रशासकीय मान्यता भेटली, आराखडा तयार झाला, बजेट मंजूर झाला. त्याच्यानंतर सगळ्या पंचायत समितीच्या इंजिनियर लोकांनी पाहणी केली.
पण मग तुम्ही तुम्ही विकास कामासाठी निधी मागितला त्याबद्दल तुमचं कौतुक आहे, पण लोकेशन तुम्ही केले, लोकेशन तुम्ही टाकलं म्हणजे ग्रामपंचायतने केलेली चूक. पुन्हा पंचायत समितीने बी पुढे तीच चूक केली, लोकेशन त्यांनी बी दिलं नाही, त्यांच्या स्टेटमेंट.
नाही, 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 चूक म्हणता येणार नाही. चूक म्हणता येणार नाही. नाही, नाही.
आंबेडकर नगर म्हणून
आंबेडकर नगर.
आंबेडकर दोन वस्ती दिलेल्या आहेत, एक आंबेडकर नगर दिलेला आहे, एक रमाई नगर दिला. रमाई नगर मध्ये कुठं करायचं ते रमाई नगर मध्येच करावं लागेल ना. दलित समाज जिथं आहे तिथं तिथंच करावं लागेल. दलित वस्ती म्हणजे दोन जागेवर केलेले आहेत, एक रमाई नगर, एक आंबेडकर नगर. पण आंबेडकर नगरचं वेगळं बजेट आणि दलित वस्ती आपलं रमाईचं वेगळं वस्ती, तर त्याच्यामध्ये ते वेगळ्या वेगळ्या ह्याच्या टप्प्यामध्ये असल्यामुळे ते लोकेशन कुठं टाकता आलं नाही की बाबा हेच गल्ली आहे, ती गल्ली आहे म्हणून त्या नाव टाकलेलं नाही.
अच्छा, म्हणजे तुमच्या मतानुसार म्हणजे गैर काही नाही असं
काहीच नाही,
काही काहीच नाही. आरोपदारांचा उद्देश तुम्हाला सांगतो, आरोपदार विनाकारण गावातल्या राजकारणाला एक वेगळ्या ट्रॅकवर नेणे, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे, आणि सरपंचाला खंडणी मागणे, याच्याशिवाय काहीच नाही.
आम्हाला गाव सायगावच्या राजकारणाशी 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 आम्ही पत्रकार असल्यामुळे आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त एकच बाजू ग्रामपंचायतची आम्हाला आढळली, जी की आपण निधी उपलब्ध केला, मिळाला तुम्हाला तुम्हाला निधी सुद्धा मिळाला, परंतु आंबेडकर नगर त्या भागात असलेल्या त्याचं लोकेशन त्याच्यात आम्हाला पाहायला मिळालं नाही. दुसरं, पंचायत समितीच्या माध्यमातून जे एस्टिमेट तयार होतं त्याच्यात वीज समाज कल्याणासाठी जे रिपोर्ट गेला त्याच्यामध्ये सुद्धा लोकेशन आम्हाला कुठेही दिसलं, म्हणजे कुठं कामं करायचे आपल्याला, कुठून कुठपर्यंत कामं करायचे हे आढळलं नाही.
एक उत्तर देतो
सांगा.
करता वेळेस जर अ, जे काम जे समाज ऐवजी असू द्या, आम्ही ठराव घेता वेळेस आवश्यकताप्रमाणे, कारण की एक लोकेशन घेतली आम्ही, मग जर तिथे आवश्यकता नसली तर मग आपल्याला जिथे आवश्यकता आहे तिथे काम करावे लागतात. म्हणून आम्ही आंबेडकर नगर म्हणजे आंबेडकर नगर जे जिथे आहे ज्या लोकेशनवर आम्ही दलित वस्तीचा समाज कल्याणच्या माध्यमातून जे काम केलेलं आहे ते आंबेडकर नगरात केलेलं आहे आम्ही एस्टिमेट प्रमाणे. आणि जे अर्जदार आहे ते तुमच्या समोर ते बसलेले आहेत, ज्या लोक तिथे दलित समाजाचे जिथे लोक राहतात त्यांनी ते मागणी केलेली आहे आणि त्यांनी ग्राम सभे सभेमध्ये सुद्धा ते ठराव पारित झालेला आहे जिथे आम्ही काम केलेलं आहे.
परंतु तक्रारदारकाचे म्हणणं असं आहे की त्या भागात आंबेडकर नगर भागात एकही दलित समाजाचं घर नाही अशा प्रकारची तक्रार आहे.
आता अहवाल ते समिती समिती आलेली आहे, त्यांनी अहवाल घेतलेला आहे, ते अहवाल सादर करतील.
समितीनं अहवाल सादर करेल ना. आम्ही पीटीआर दिले त्यांना.
आम्ही आणि ते ते त्यांचं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे, कारण की इथे समाज कल्याण दलित वस्तीचे जे लोक इथे बसलेले आहेत ते जिथं राहतात ज्या लोकेशनवर ते काम झालेलं आहे आंबेडकर नगर भागात ते लोक तिथं राहतात, त्यांनी अर्जदार त्यांनी मागणी केली त्या मला कामाची की आज आम्हाला काम करून द्या, ती ग्रामसभेत ठराव पारित झालेला आहे. या एक तर तुम्हाला सर मी एक लक्ष केंद्रित करतो या विषयावर की आमच्या गावात दोन दोन नगर आहे, एक रमई नगर गावात एक सेपरेट लोक राहतात तिथे दलित समाजाचे, एक आंबेडकर नगर जिथे आता सध्या काम झालेलं आहे तिथे जसं म्हणले आमचे सदस्य की बाबा आपली म्हणजे मुस्लिम मेजॉरिटी जास्त असल्यामुळे चार घरी तर चार घर तिथं चार घर तिथं राहतात, पण ते आंबेडकर नगर नाही असं नाही, तर ते आंबेडकर नगरच आहे, पण तिथे जे आलेलं बजेट आहे जे आवश्यकताप्रमाणे जिथे दलित समाजाचे लोक राहतात ते आम्ही तिथं काम केलेलं आहे.
तिथं
जुने रोड त्यांनी
आणि या
सार्वजनिक शौचालय आहे पुढं.
जुने रोड आणि नाली,
अगोदर साहेब तिथे समाज कल्याणचे बजेट सुद्धा वापरण्यात आलेले आहे.
जुने रोड एक केलेले आहेत एकवीस
तिथे जुना रस्ता झालेला तुम्ही तिथे जर बघितलं असाल तर पहिले तिथे रस्ता बावीस तेवीस ला जे झालेला आहे एकवीस बावीस ला तिथे समाज कल्याणच्या माध्यमातूनच झालेला आहे साहेब.
एकवीस बावीस आणि बावीस तेवीस मध्ये रोड नाली झालेली आहे.
ठीक आहे, आता जी समिती आलेली आहे दोन्ही बाजूला रिपोर्ट त्यांनी घेतलेले आहे, की जे काय निकाल देईल त्या निकालाकडे आपण सगळं आपण वाटतो आपण.
त्या आम्ही त्यांना डॉक्युमेंट दिलेले आहेत, त्या पुरावे सादर करतील.
आम्हाला ते निकाल जे काही समितीचा निकाल मान्य आहे.
मला मान्य आहे.
मान्य.